नमस्कार मंडळी, जय महाराष्ट्र. महाराष्ट्र न्यूजवर आपलं स्वागत आहे. विधानसभेची निवडणूक आता काही महिन्यांवरती आलेली आहे आणि त्यासाठीच्या प्रचाराची सुरुवात जवळपास सगळ्याच पक्षांनी आता केली आहे. भाजपने आज पुण्यामध्ये महामेळावा पार पाडला. या मेळाव्यासाठी देशाचे गृहमंत्री अमित शहा उपस्थित होते. त्यावेळेस त्यांनी जे भाषण केलं त्यातून त्यांनी दाखवून दिलं की प्रचार कसा असणार आहे. नेहमीप्रमाणेच जसा लोकसभेचा प्रचार होता त्याचप्रमाणे भाजपच्या नेत्यांनी सुरुवात केलेली आहे. लोकसभेला ज्याप्रमाणे जनतेला बेवकूफ बनवण्याचं काम केलं, खोटा प्रचार केला, तुमच्याकडे दोन म्हशी असतील ती एक म्हैस काँग्रेसवाले घेऊन जातील, तुमचं मंगळसूत्र घेऊन जाईल, असा जो प्रचार मोदींनी केला होता त्याच पठडीतला प्रचार आज अमित शहानी सुरू केलेला आहे. अमित शहानी या भाषणामध्ये शरद पवार आणि उद्धव ठाकरेंवरती हल्लाबोल केला. ते म्हणाले, देशामध्ये सगळ्यात भ्रष्टाचारी नेते जर कोणी असेल तर ते शरद पवार आहे. परंतु हे म्हणत असताना ते विसरून गेले, कधी काळी मोदींनी शरद पवारांना आपलं गुरु म्हटलं होतं, मग त्याचं काय झालं? दुसरा महत्वाचा मुद्दा म्हणजे शरद पवारांचेच पुतणे अजित पवार जे की भ्रष्टाचारी म्हणून फेमस होते, आज भाजप त्यांच्या सोबत आहे, मग त्याचं नेमकं काय झालं? इतकंच नव्हे तर ज्या ज्या नेत्यांवर भाजपच्या नेत्यांनी भ्रष्टाचाराचे आरोप केले होते ते बहुसंख्य आज भाजपमध्ये आहे. त्यामध्ये अशोक चव्हाण असतील, नारायण राणे असतील, राधाकृष्ण विखे पाटील असतील, ते नेमकं अचानक स्वच्छ कसे झाले? मंडळी, दुसरा महत्वाचा मुद्दा म्हणजे उद्धव ठाकरेंना ते म्हणाले औरंगजेब क्लबचे ते प्रमुख आहेत. म्हणजे उद्धव ठाकरे काँग्रेस सोबत गेले, राष्ट्रवादी सोबत गेले, तसेच धर्मनिरपेक्षतेच्या गोष्टी बोलू लागले, तर भाजपला आता ते एकदम औरंगजेबाच्या क्लबचे मेंबर वाटू लागले. परंतु दुसरीकडे काश्मीरमध्ये फुटीरतावादी पीडीपी सोबत युती भाजपनं केली होती. एवढंच नव्हे तर केंद्रातील सध्याचं भाजप सरकार ज्यांच्या टेकूवर उभं आहे ते नितीश कुमार म्हणतात की मुस्लिमांच्या वरती अन्याय आम्ही होऊ देणार नाही. दुसरीकडे चंद्रबाबू नायडूंनी तर थेट सांगितलं होतं की मुस्लिमांचं आरक्षण आम्ही देणार म्हणून. मग नितीश कुमार किंवा चंद्रबाबू नायडूंना सोबत घेतल्यानंतर अमित शहा कोणत्या क्लबचे मेंबर होतात हे सुद्धा त्यांनी सांगायला हवं होतं. परंतु मंडळी, या प्रश्नांची उत्तरं ते काही देणार नाहीये. जनतेला ते मूर्ख समजतात. अजून सुद्धा भाजपचे लोक गर्वामध्ये आहे. त्यांना जनतेचे जे मुद्दे आहेत, महागाई, बेरोजगारी, शिक्षण याच्याशी काही घेणदेण नाहीये आणि त्यांना परत वाटतं की आम्ही लोकांना फक्त धार्मिकतेच्या मुद्द्यावर भडकवू आणि ते आम्हाला मतदान करतील. परंतु मंडळी, भाजपचे नेते भ्रमात आहे. परत एकदा विधानसभेला त्यांची बेकार परिस्थिती होऊ शकते, कारण जनता मोठ्या प्रमाणात त्रस्त आहे. मंडळी, तुमचं या प्रकरणी काय मत आहे ते कॉमेंटमध्ये व्यक्त करा. तसेच आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.